बांधकाम कामगार बंधूंनो, तुम्ही जर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणीकृत आहात आणि अद्यापही तुम्हाला बांधकाम कामगार भांडी योजनेचा लाभ मिळालेला नाही, तर कामगार बंधूंनो, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. लाभ घेण्यासाठी पद्धत खूप सोपी आहे. हा लाभ कसा घ्यायचा याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून या योजनेचा लाभ सुरू झालेला होता आणि हा लाभ तेरा मार्चपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू होता. पण लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक तारीख जाहीर झाल्यापासून म्हणजेच मार्च दोन हजार चोवीसपासून आचारसंहिता सुरू झाली होती, त्यामुळे भांडी योजना बंद करण्यात आली होती. पण आता भांडी वाटप योजना ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. नुकतेच त्यांचे वाटप सुरू झाले आहेत. या जिल्ह्यामध्ये मतदान झाल्यानंतर भांडी वाटप योजना ही सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे तुमची नोंदणी ही ज्या जिल्ह्यामध्ये झाली आहे त्या जिल्ह्याच्या बांधकाम कामगार जिल्हा सुविधा केंद्र या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करू शकतात. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहेत व तुम्हाला बांधकाम कामगार म्हणून जर तुमची नोंदणी झाली आहे व तुम तुम्हाला भांडे किट ही मिळालेली आहे की नाही हे कमेंट करून नक्की कळवा व तुमच्या जिल्ह्यामध्ये भांडी वाटप योजना ही सुरू झाली आहे की नाही हे देखील कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बांधकाम कामगार रिलेटेड नवनवीन व्हिडिओ व तसेच महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.